माझं संविधान माझा स्वाभिमान संविधान स्वीकारलेल्या घटनेला 75 वर्ष पूर्ण झाल्याचा गौरव व स्पर्धेचे उद्घाटन. भारताच्या संविधान स्वीकारलेल्या 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या ऐतिहासिक औचित्याने AGNI (Active Governance National Initiative) तर्फे ‘माझं संविधान, माझा स्वाभिमान’ या शीर्षकाखाली एक विशेष जनजागृती अभियानाची सुरुवात बुधवारी राज्यभर करण्यात आली. या अभियानाचा उद्देश तरुणाईसह सर्वसामान्य नागरिकांमध्ये संविधानातील मूल्यांची जाणीव, अभिमान आणि सक्रिय नागरिकत्वाची भावना निर्माण करणे हा आहे. ठाणे येथील टाउन हॉल, डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ, कोर्टनाका (पश्चिम) येथे या उपक्रमाचा उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अग्नीचे संचालक श्री. निखिल पोहेकर यांनी केले. त्यांनी या अभियानामागील उद्दिष्टे स्पष्ट करत संविधानाचा सर्वांगीण अभ्यास का गरजेचा आहे, हे अधोरेखित केले. स्पर्धेविषयी माहिती देताना सांगितले, agniindia.in या संकेतस्थळाला भेट देऊन त्या ठिकाणी संविधान विषयक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री. देवेंद्र फडणवीस यांनी सुंदर सोप्या भाषेत विश्लेषण केले आहे. ते ऐकायचे आहे व त्यावर आधारित प्रश्नमंजुषा सोडवायची आहे. स्पर्धेतील विजेत्यांना रोख बक्षिसे, स्मृतिचिन्हे मिळणार आहे. या उपक्रमाचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
थोडक्यात सांगेन.
यावेळी दैनिक महाराष्ट्र सम्राटचे संपादक श्री.
विषय जसा मी मगाशी भाषणात सुद्धा म्हणालो की आज
गणेश भोईटे, दैनिक सम्राटचे कार्यकारी संपादक श्री. कुणाल कांबळे तसेच इतर प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी, शिक्षक, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इमर्जन्सीला 50 वर्ष झाली आहेत आणि तो कॉमोमरेट करतोय आपण, सेलिब्रेट नाही करत आहे. मगाशी माझी बोलताना जर चूक झाली असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि तो कॉमोमरेट करताना दिवस आपण का ते करतोय, तर आपण संविधानाच्या प्रोटेक्शनसाठी राहतोय आणि जगतोय, त्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी आपण राबवलेला उपक्रम आहे की नव्या पिढीला त्या कॉन्स्टिट्यूशनची जाणीव व्हावी आणि म्हणून ही राबवलेली कॉन्टेस्ट आहे.
कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरलेल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री सौ. मधुरा वेलणकर साटम यांनी संविधान आज वाचणे का गरजेचे आहे, यावर मार्मिक भाष्य करत सांगितले की नागरिक म्हणून आपल्याला संपन्न आणि सजग बनवण्यासाठी संविधानाचे नीट वाचन आणि समज आवश्यक आहे.
फडणवीस साहेबांच्या भाषणातून जे आम्हाला उमललंय ते सर्व नवीन पिढीला महाराष्ट्राच्या उमलावं म्हणून हा केलेला उपक्रम
या अभियानाअंतर्गत राबवण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी www.agniindia.in या संकेतस्थळाला भेट द्यावी.
सांगेन. विषय जसा मी मगाशी भाषणात सुद्धा म्हणालो की आज इमर्जन्सीला 50 वर्ष झाली आहेत आणि तो कॉमोमरेट करतोय आपण, सेलिब्रेट नाही करत आहे. मगाशी माझी बोलताना जर चूक झाली असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि तो कॉमोमरेट करताना दिवस आपण का ते करतोय, तर आपण संविधानाच्या प्रोटेक्शनसाठी राहतोय आणि जगतोय, त्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी आपण राबवलेला उपक्रम आहे की नव्या पिढीला त्या कॉन्स्टिट्यूशनची जाणीव व्हावी आणि म्हणून ही राबवलेली कॉन्टेस्ट आहे. फडणवीस साहेबांच्या भाषणातून जे आम्हाला उमललंय ते सर्व नवीन पिढीला महाराष्ट्राच्या उमलावं म्हणून हा केलेला उपक्रम आहे.
कोण विचारणार आहे काय का काय?
प्रॉब्लेम करा एखादा मॅडम.
सगळ्यात आधी मला मला स्वतःला या मोहिमेबद्दल आज कळलं आणि मला ही अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट आहे असं वाटतं आणि ही तरुण पिढीपर्यंत पोहोचणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा जो एक उपक्रम या निमित्ताने केला आहे, 25 जून आपण ही तारीख संविधान हत्या दिवस म्हणून आठवतो, तर मला असं वाटतं की या दिवशी मुलांना किंवा तरुणांना आपल्याला काय देता येईल, तर काय इतिहासात झालंय याच्यावर आपण त्रास करून घेणं किंवा त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा नवीन काय करता येईल हा विचार कुठेतरी अग्नी मांडता आहे आणि म्हणून या संविधानाची ओळख करून देतात आणि एक स्पर्धा त्या निमित्ताने आयोजित केले, कारण तरुण पिढीला जरा त्यांच्या वयाचं होऊन सुद्धा आपण काहीतरी दिलं पाहिजे आणि म्हणून या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की इथे उपस्थित सगळेजण या स्पर्धेत भाग घेतील. या निमित्ताने ही जागरूकता निर्माण होईल की आपलं संविधान काय आहे, आपलं संविधान काय सांगतं. आपण अनेकदा नुसतं वरवर येणाऱ्या बातम्यांवर आपली मतं मांडत असतो, बोलत असतो, पण त्याचा अभ्यास करणंही गरजेचं आहे, त्याची माहिती असणंही गरजेचं आहे आणि त्याची कुठेतरी एक ओळख करून देणं ही घटना अतिशय मला महत्त्वपूर्ण वाटते. आणि आज अग्नीच्या निमित्तानं तरुणांपर्यंत ते पोहोचतंय आणि त्या निमित्ताने अजून आज कदाचित 200 जण आहेत, त्याच्या पुढे अजून 2000 20,000 लोकांपर्यंत ते पोहोचेल. पण मुळात आपलं संविधान काय आहे, आपले हक्क काय आहेत आणि त्यानुसार त्यात काही काळानुसार बदल करायला हवेत का, या सगळ्या गोष्टींवर नुसती चर्चा न होता त्याचा अभ्यास व्हावा आणि ते एक महत्वाचं काय म्हणूया आपण टूल म्हणतो ना आपण, तसं आपल्याकडे असलं पाहिजे. ह्याची जाणीव आता या डिजिटल माध्यमामध्ये लोक जेव्हा फक्त एका हाताने इन्स्टा आणि FB नुसतं हे करत असतात, स्क्रोल करत असतात, त्यामध्ये त्यांना कुठेतरी या जाणीवांची ओळख करून देणं फार महत्वाचं आहे आणि ते खूप महत्वाचं काम अग्नीच्या माध्यमातून होतं आहे. त्यामुळे प्रसार माध्यमांना सुद्धा खरं तर ही गोष्ट उचलून धरायला पाहिजे. आपण एखादी कॉन्ट्रोवर्शियल घटना ती खरी खोटी आहेच्या आधीच इतकी सगळीकडे पसरवतो आणि त्यावर भाष्य करतो, पण या ज्या खऱ्या गोष्टी घडतायत आणि ज्या भविष्यासाठी महत्वाच्या आहेत त्या गोष्टी सुद्धा लोकांपर्यंत त्याच वेगाने पोहोचायला हव्यात अशी मी आशा व्यक्त करते.
संविधानाबद्दल अनेक रुमर्स जे आहे, संविधान खतरे में आहे, संविधान धोक्यामध्ये आहे, या अशा सगळ्या या राजकारणी लोकांकडनं जे पसरवलं, त्याबद्दल काय म्हणतात?
मुळात राजकारणी हा विषय आपण बाजूला काढूया, कारण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं मला वाटतं की हे जे अग्नी, हे जे आपण ज्या विषयी आज इथे भेटलोय आणि बोलतोय ते कुठल्याही पक्षाच्या प्रभावाखाली किंवा दबावाखाली नाही, त्यामुळे आपण ह्याच्यात राजकारण आणू नकोया असं माझं स्पष्ट मत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की मी एक अभिनेत्री आहे, मी संविधानावर फार अगदी जाहीरपणे आणि अधिकारपणे बोलू नाही शकत, कारण माझाही अभ्यास नाहीये त्यावर.
बोलणारे काय बोलतात ह्यापेक्षा मला नेहमी असं वाटतं की करणारे काय करतात ह्याकडे आपण लक्ष द्यावं. बोलणारे म्हणत असतील की हे खतरे में का काय आहे का काय आहे, मला त्याच्यात रस नाहीये. मी काय करू शकते? तर मी माझं संविधान वाचू शकते, त्याच्यातले माझे हक्क जाणून घेऊ शकते, त्याच्यात एखादा बदल करावा असा वाटला तर मी त्याविषयी मुक्तपणे बोलू शकते, कारण तो सुद्धा हक्क मला संविधान देतं. तर मला असं वाटतं की आपण बोलणाऱ्यांकडे बघायचे दिवस आहेत आत्ता, कारण आपण सध्या जगात काय चाललं आहे याच्यापेक्षा माझं काय चाललं हे जगाला कळावं ह्याच्यातच आपण व्यस्त आहोत. पण मला असं वाटतं की आपण करणाऱ्यांकडे बघूया. त्यामुळे आज आपण ही जी माणसं करतायत त्यांच्याकडे बघूया आणि त्यांना एक सकारात्मक साथ देऊया.